Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता आठवी, विषय मराठी आणि धडा चालला आहे आपला 20वा, शब्दकोश, स्थूल वाचन. काल आपण बघितलं की स्थूल वाचन हे जे उद्दिष्ट पाहिली, कशासाठी गरज असते स्थूल वाचन, शब्द म्हणजे काय, संग्रह म्हणजे काय, डिक्शनरी म्हणजे काय, या सर्वाची आपण माहिती बघितली. आता आपण बघूया काय असते शब्दकोशामध्ये. तर काय असते बरं शब्दकोशात? तर पहिलं असतं शब्दांचा संग्रह. काय असतं शब्दकोशात? शब्दांचा संग्रह. दुसरं शब्दांचे प्रमाण उच्चार. तिसरं उत्पत्ती. चौथं समानार्थी प्रतिशब्द. पाचवं संदर्भानुसार बदलणारे शब्दांचे अर्थ. सहावं अर्थांचे स्पष्टीकरण करणारे वर्णन किंवा चित्र. सातवं प्रसिद्ध लेखकांच्या ग्रंथातील संदर्भ. एवढं आपल्याला शब्दकोशामध्ये माहिती मिळते. तसेच शब्दकोश कसा पाहायचा, शब्दकोश पाहण्याचा क्रम. आता पहिला आपल्याला दिसतंय चित्रामध्ये स्क्रीनवर एखादा शब्द ठरवायचा, त्याच्यानंतर अकारविले क्रम समजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर शब्दकोश बघायचा, नंतर अर्थ शोधायचा आणि त्याच्यानंतर विविध अर्थछटा लक्षात घ्यायच्या, त्याच्यानंतर एका शब्दाचे विविध अर्थ समजून घ्यायचे. शब्दकोशात एखादा शब्द शोधताना अकारविले म्हणजेच अ या अक्षरापासून लावलेला क्रम महत्त्वाचा असतो. आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील एका कवितेचे उदाहरण पाहूया. अनुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला फुडती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. आता समजा आपल्याला अनुरेणूतून प्रकटती, विज्ञान, प्रकाश, दिव्य आणि क्रांती असे 6 शब्द शोधायचे आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे शब्दांना लागलेले प्रत्यय वगळून, सामान्य रूप वगळून मूळचा शब्द शोधायचा असतो. अनुरेणूतून या शब्दातला तून हा प्रत्यय वगळून मूळ शोधावा लागेल. मूळ शब्द कसा असेल? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रियापदाचा मूळ धातू शोधायचा असतो. म्हणजेच प्रगटिती या शब्दाचा प्रगट हा मूळ धातू आपल्याला शोधावा लागेल. अनुरेणू, प्रकट, विज्ञान, प्रकाश, दिव्य, क्रांती या 6 शब्दांचा आता आपण क्रम लावू. आपल्या वर्णमालेनुसार याची पहिली अक्षरे कुठल्या क्रमाने येतात ते पाहू. आता अर्थातच स्वरापासून सुरू होणाऱ्या शब्दाचा क्रम आधी लागेल, म्हणजेच येथे अनुरेणू हा शब्द आधी येईल, म्हणजे अपासून सुरू होणार आहे ना, म्हणून अनुरेणू हा शब्द पहिल्यांदा बघावा लागेल. त्याचा पहिला क्रमांक, त्यानंतर उरलेल्या 5पैकी कुठलंही अक्षर आधी येईल. यात साहजिकच स्वरानंतर येणारे पहिले अक्षर व्यंजन क, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाला येईल क्रांती.
म्हणजे ABCDनुसार आपण शोधतो की नाही शब्द, एचे शब्द नंतर बीचे, तसंच आपल्याला शब्दकोशात मराठीतसुद्धा बघायचं आहे. क्रांती नंतर क्रम येईल दिव्य मधील दचा, मग येतील प्रकट आणि प्रकाश हे शब्द, सर्वात शेवटी येईल विज्ञान. आता प्रकट आणि प्रकाश यात प्र नंतर कुठलीही अक्षरे येतात, तर क आणि का. आता तुम्हीच बघा बरं, क आणि का यापैकी कोणाचा क्रम आधी लागेल? अर्थातच कचा आहे की नाही, म्हणून प्रकट आधी येईल आणि प्रकाश नंतर. मग आता आपला क्रम तयार झाला. अणुरेणूतून क्रांती, दिव्य, प्रकट, प्रकाश, विज्ञान. आहे ना सोपं? यात क्रांती, प्रकट, प्रकाश यामध्ये पहिले अक्षर जोडाक्षर आहे, ते कसे शोधायचे बरं? तर अ पासून औ पर्यंतचे शब्द संपले की जोडाक्षरे सुरू होतात. म्हणजेच क पासून कौ पर्यंतचे शब्द संपले की जोडाक्षरे सुरू होतील. त्यात क अधिक र बरोबर क्र शोधायचा, मग क्रा शोधायचा, त्यावर अनुस्वार आलेले शब्द शोधायचे, तेव्हा आपल्याला क्रांती सापडेल. आता तुम्ही स्वतः शब्दकोशात शब्द शोधायचे आहेत. सर्वांना समजलं ना की आपल्याला शब्दकोशाचा कसा उपयोग होतो, शब्दकोशाचे उद्दिष्ट समजले, तसेच शब्दकोशात कसा आपण शब्द पाहायचा समजलं की नाही? सर्वांनी ही माहिती लिहायची आहे आणि जे काही तुम्ही शब्द शोधणार ते वहीमध्ये लिहायचे आहेत. Thank you.